नमस्कार, मी प्रवीण पवार, पोलीस आयुक्त, ChhatrapatiSambhajinagar. शहरामध्ये आपल्या युद्धजन्य परिस्थितीच्या पार्श्वभूमीवरती महानगरपालिका, त्याचबरोबर जिल्हाधिकारी कार्यालय आणि इतर सर्व प्रशासकीय यंत्रणा यांचा समन्वय साधून भविष्यात गरज पडल्यास ब्लॅकआउटचे देखील नियोजन करण्यात आलेलं आहे. ब्लॅकआउटच्या दरम्यान प्रत्येक नागरिकांनी, प्रत्येक सोसायटीतील व्यक्तींनी आपापल्या जबाबदारीने काही कर्तव्य करणे आणि त्याच्यामध्ये सहभाग घेऊन आपण काय काय करावं याचं नियोजन करणं आवश्यक आहे. कोणत्याही वीज पुरवठा कंपनीकडून ब्लॅकआउट केल्यानंतर सर्व लोकांनी आपापल्या घरामध्ये आपले पडदे बंद करून घेण्यात यावेत. घरामध्ये टॅबलेट्स असतील, कॉम्प्युटर्स असतील, आपले मोबाईल असतील ते वापरू नये. कुठल्याही प्रकारे घरातील प्रकाश, कारण की घरामध्ये जनरेटर असू शकतं, UPS backup असू शकतं, ते देखील स्विच ऑफ करण्यात यावं. आपण अशा प्रकारे जर रस्त्यावरती असाल, चारचाकी वाहनात असाल, दोन चाकी तुम्ही वाहनावरती असाल तर तुम्हाला ते वाहन बंद करावं लागेल, कारण की हेडलाईट चालू असणे, त्याचबरोबर आपल्या गाडीचा ब्रेक लागल्यानंतर टेल लाईट चालू असणे या देखील मोठ्या प्रमाणात रस्त्यावरची वाहनाच्या रांगा ह्या दिसू शकतात. त्याच्यामुळे या बाबतीत जास्तीत जास्त जे उपाय योजायचे जेणेकरून कोणत्याही प्रकारचा उजेड हा बाहेर दिसणार नाही याची सगळं खबरदारी सर्व नागरिकांनी घ्यायची आहे. याबाबत आपण सर्व प्रशासन आपल्याला वेळोवेळी शहरातील जी पब्लिक अनाउन्सिंग सिस्टीम आहे, लाऊडस्पीकर आहे, त्याचबरोबर सायरन वाजवून वेळोवेळी संकल्पना तुम्हाला माहिती देण्यात येईल. त्याप्रकारे आपण सर्वांनी यंत्रणेला, प्रशासनाला योग्य ते सहकार्य करावे ही आपल्या सर्वांना विनंती. धन्यवाद.